नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अभ्यासाच्या वेळी आपले लक्ष कसं केंद्रित करायचं आणि विचलित होण्यापासून कसं वाचायचं. चला सुरुवात करूया. टिप नंबर वन, स्वतःसाठी अभ्यासाची जागा बनवा. स्वतःसाठी अशी जागा तयार करा जिथे तुम्हाला शांतता मिळेल आणि तुम्ही तुमच्या संपूर्ण ऊर्जेसह अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करू शकाल. टिप नंबर टू, नियोजनाला प्राधान्य द्या. प्रत्येक सेशनसाठी एक उद्देश ठरवा आणि कसं पूर्ण करायचं त्याचा आधीच प्लॅन करा. हे तुम्हाला केंद्रित राहण्यास मदत करेल. टिप नंबर थ्री, टेक्नॉलॉजीचा वापर करा. हो, पण त्याचा समजूतदारपणे वापर करा. ऑनलाईन टूल्स, एज्युकेशनल ॲप्स आणि ग्रुप स्टडीचा उपयोग करा. हे ॲप्स तुमचं शिक्षण अधिक सक्रिय आणि मजेदार करतील. टिप नंबर फोर, ब्रेक्स घ्या. अभ्यास करताना छोटे ब्रेक्स घेतल्याने तुमच्या मनाला ताजेतवाने करू शकाल आणि अधिक प्रभावशालीपणे अभ्यास करू शकाल. केवळ वेळ नव्हे तर तुमची ऊर्जा सुद्धा सांभाळा. तुमचं शरीर आणि मन हे साथीदार आहेत, म्हणून त्याची काळजी घ्या. तर हे होते काही tips ज्याने तुमचा अभ्यासात फायदा होऊ शकतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.